हे बघा मित्रांनो, आम्हाला हॉटेल चालू करायची.
मित्रांनो
आम्ही दोघं जण हॉटेल मध्ये चालू करू आणि माणूस तीनदा तीनदा मला विचारते, तुम्ही हा माणसं का, हा माणसं का, याचा डोक्याला जाऊ नका.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर बघू शकतात आम्ही आलतो बघा आज वखरीला. आणि हे बघा आता आम्ही कुठं चाललो. या भैयाच्या डोक्यावर काय भैया?
गौऱ्या, शेणाच्या गौऱ्या या.
तर मित्रांनो आम्हाला नाही का बट्ट्याची पार्टी करायची बघा. तर तुमचं नाव काय?
जय श्री ताई.
हा, जयश्री. तर यांच्या शेतामध्ये आलतो.
तर मित्रांनो आपल्याला लय दिवसांनी जयश्री ताई म्हटल्या ते या या आमच्या गावाला. आपण इकडे आलेले यांचं वडगाव वाकरी असं आहे. आणि मधात आपले धारकल्यांचे भेटले होते, काय नाव, गणेश पिटुरे, आपले व्हिडिओ बघतात.
गणेश पिटोरे. गणेश पिटोरे.
ते आपले व्हिडिओ बघतात बघा.
बघा आता शेतामध्ये पार्टी करणार इकडे शंभरावकड गौरे
आम्ही चौघा जणाला ते एक महिना झाला बोलिलं होतं, पण आज आम्ही योगायोग जुळला सगळा आणि आम्ही चौघ जण आता त्याच्या पार्टीला आलेलो.
आणि आपले तिकडे संतोष घुले पाटील तिकडेच आहे. चला आता
चला घुले पाटलाकडे जाऊ, ते जार घेऊन गेलेले
तर मित्रांनो आपला ब्लॉग नाही का कंटिन्यू करा. आजच्या ब्लॉग मध्ये नाही का खूप भारी मजा येणार आहे.
शेतामध्ये, बट्टेची पार्टी शेतामध्ये.
हा, बट्ट्याची पार्टी. चला तर आता आपण पुढे बघू. तर मित्रांनो बघा यांच्या शेतामध्ये जायचंय आम्हाला, पण किती मोठं गड्डा आलं.
दमणी
हे पडता पडता वाचले.
तू दमणी इकडे डिलिव्हरी.
मी कशी येऊ?
त्याच्या हाताला धरा खरं.
हे बघा मित्रांनो ब्लॉक करती.
थांबा मी येते. मी ब्लॉग पण करते. लय मोठं गड्डा आलत बघा.
हे बघा
हे कोण आहे
घ्या घ्या हे आपले नंबर ऐंशी.
ते ब्लॉग.
ते बघा त्यांच्याकडून नाही का जार पडला बघा. त्यांना हसू राहिले सगळेजण.
बघा सरकी कशी आलेली इकडे गावची.
हे बघा ही सरकी कशी आलेली आहे, किती भारी सरकी आलेली आहे.
बंडू भारी.
पण नाही का पाऊसच लय बेजार करतोय बघा, त्याच्यामुळे अख्ख्या रानात पाणी झालेलं आहे सगळ्याच्याच.
खालच्या रानात चला ना आमचं पाणी पाहायला आता.
ह्या म्हणते आमच्या खालच्या रानात चला पाणी पाहायला. हे बघा ह्या सुद्धा मस्त व्हिडिओ बनित असतात जयश्रीचा. यांना सुद्धा चांगल्यापैकी सपोर्ट करा तुम्ही मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, आम्हाला हॉटेल चालू करायची. आम्ही दोघं जण हॉटेल मध्ये चालू करू आणि माणूस तीनदा तीनदा मला विचारते, तुम्ही हा माणसं का, हा माणसं का, याचा डोक्याला जाऊ नका घालतोय माणसाच्या.
लागते त्या गावऱ्या. आता आम्ही आलेलो आहोत त्यांच्या वावरामध्ये.
तर मित्रांनो, अविनाश भैया आणि मी आम्ही हॉटेल टाकतोय. तर आम्ही कोणती हॉटेल टाकायची, तिचं नाव काय टाकावं, नाव काय पाहिजे हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा.
हा तर मित्रांनो आम्ही हॉटेल टाकणार बघा.
आज बट्ट्या चालल्या आमच्या,
त्या हॉटेलचं नाव काय टाकायचं नक्की कमेंट करून सांगा.
हा आमच्या दोन्ही जोड्यामध्ये, आणि आमचं हॉटेल चांगली चलन काय हे बी तुम्ही सांगा कमेंटच्या माध्यमातून.
हा हे बघा आता इथं बट्टे बनायचे आहे आम्हाला.
आपण आलेलो आहे कोठ्यावर वाडे.
इकडं बसायचं लगेच.
मित्रांनो इकडं येईनी आता गवऱ्या टाकलेल्या आहे. आता याला गवऱ्याला पेटायचं, याच्यामध्ये बट्ट्या भाजायच्या.
हे संतोष घुले पाटील आहे, यांच्याकडून पार्टी आम्हाला चौघा जणाला.
हा
गेल्या दिवसापासून एक महिना झाला.
तुम्ही काय हे काय खाऊ राहिले?
हे बघा मित्रांनो, हे कशाच्या शेंगा आहे नक्की सांगा.
घुले पाटील दोन शब्द बोलते.
हा बोला दोन शब्द काहीतरी,
सांगितलं बाई माझ्या मैत्रिणी पाहते.
बोला
ड्रायव्हर लवर आहे.
दोन शब्द बोला ना काहीतरी.
पिकअप लवर.
तर हाय फ्रेंड, बघा आज आता आपल्या इथं अविनाश भाऊ आणि शंभर दादा रजिस्टार हे दोन्हीचं आगमन झालेलं आहे.
हा, दोन्ही दोन्ही जोड्या आल्या ना.
यांचं भरपूर दिवसापासून मी सांगितलं होतं की यांना आमच्या या शेतामध्ये या बट्ट्याची पार्टी खायला, पण आज आले येऊ गाव, खूप आनंद झाला आम्हाला. बघा आता आम्हाला पुढं करायच्या अजून बट्ट्या, आता नेमकंच गावऱ्या टाकल्या आम्ही खाली.
आणि
व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आणि व्हिडिओ आपला कंटिन्यू बघा, खूप भारी मजा येणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये.
व्हिडिओ कंटिन्यू बघा शेवटपर्यंत, अजून खूप मजा येणार आहे पुढं. <laughs> अजून बट्ट्या करायच्या आहे.
बघा मित्रांनो, इकडं भुईमुगाच्या शेंगा भाजणं सुरू आहे, भाजलेले खाऊ राहिले.
भाजलेले
अ कस काय लागू राहिल्या?
बट्ट्या तर सर्व सर्वांना माहीतच असेल कशा
एक नंबर टेस्ट याची.
हा टेस्ट लय भारी.
पण बघा.
हे बघा ह्या ताईना भाजल्या, इकडं बघा.
या शेंगा खायला खाल्लेला नाहीये.
आणि ह्या इकडं उंडा तिमणं सुरू आहे बघा बट्ट्याचा.
दोघीचा ब्लॉग चालू, टकरा घ्या
हे बघा इकडं हे उंडा तिंबू राहिले.
शेंगा खाल्या.
बघा हे दोघ जण
तर मित्रांनो लय भारी लागते बघा भाजून भुईमुगाच्या
बोला ना.
बघू शकता मित्रांनो, भुईमुगात शेंगा आहे आणि याच्यामध्ये
शेंगा. हे बघा,
एकच बंद कर.
मी तर तेच सांगत.
हो तुम्ही बोला ना काहीतरी दर्शक, कस लागू राहिले शेंगा सांगा ना.
हा घेत वरून इकडे आपण
क्वालिटी क्वालिटी क्वांटिटी सांगा ना.
मित्रांनो
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे, फक्त जाळावर बसू नका.
<laughs> क्वालिटी क्वांटिटी सांगा ना कशी इथं.
हे बघू शकता क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. नाद करते का यावंच लागतं पुढं राहणार
संतोष भाऊ बोले
<laughs>
राहणार
रानात वावरात
शेंगा खायला यावंच लागतं मित्रांनो वावरामध्ये. तर चला आता आपण नाही का
वावरात नाही, वाड्यामध्ये यायला लागत डायरेक्ट.
जवळ या ना, दाखा ना.
शेंगा खाऊ. हे काय म्हणते, काय काय बोला आता, काय म्हणू लागले बोला ना.
काय शेंगा खाल्ल्या का म्हणलं कधी अशा बाजू?
हा तुम्ही तव्यावर भाजून खाल्ले असत्यान, असं नसते भाजून खाल्ले तुम्ही अजून शेंगा, पण तव्यावर कढईमध्ये भाजून शेंगा खाते हाय ना हो आपल्या इकडे.
नाही असं ना खाल्ल्या खरं. हम्म
ह्या बाईंत तर कधीच नव्हतं खाल्ले.
माझ्या जिंदगीत तर पहिली बारच शेंग खाऊ राहिलो मी.
<laughs>
<laughs> मी याच्या आधी शेंगदाणेच खाल्ले होते नसते.
आमच्या वावरातले असं ना शेंगा खात नाही भाजून.
हा हा
हा
आमच्या वावरात नसून आम्ही असं नाही खात, तव्यावरच
खाऊ का?
हो
भाजतो, तव्यावर भाजून खातो.
हे बघा किती छान लागू राहिले ते शेंगा. मीठ आणलेलं आहे
मीठ काय आला
तसं खायचं ना असं शेंगदाणे फोडायचे ना, असं
शेंगा संग.
मला वाटतं वरून लावा त्याला.
हे बघा येणे नाही का शेंगा संग मीठ आणलेलं आहे.
शेंगदाणे फोडायचं आणि असं बोटान चाटतले भारी
तर हे बघा मित्रांनो, आता दादाचा उंडा ते मुन झालेला आहे बघा. आता इकडं गोळे करू राहिले बट्ट्याचे. ते बघा तुम्हाला बट्ट्याचे गोळे दिसत
हा बघा इकडे.
झाले करणं मग काय
असतील.
हम्म
हा बघा,
आता आम्हाला नाही का त्या
करणं झाल्यावर
हो इकडे ना फोटो घ्या ना.
तिकडं हे केलेलं आहे बघा गौऱ्या, त्याच्यामध्ये गोळे टाकायचे. आता आम्हाला भाजून बट्ट्या करायच्या आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा,
हा
अशी बट्टी घेऊन हातात बसा ना.
आजच्या ब्लॉग मध्ये खूप भारी मजा येणार आहे.
नको नको
आणि इकडं वरणाचं सगळं सेटअप सुरू आहे. आता इकडं वरण करणं सुरू
सात
कांदा कापला का?
आहे. ते बघा आता तिकडं चूल पेटली ताईनं.
कापला
कांदा काप आणि हे मसाले पुरे एका ह्याच्यात टाका आता.
तुम्ही वरणामध्ये काय काय टाकणार आहे?
सगळे.
हे बघा पूर्ण
हे बघा आता या पुढे आणलेले आहे तेच आणलेले, तिखट नाही वाटत.
हे बघा कांदा सुद्धा.
कांदा टाकणार, कोथिंबीर, कढीपत्ता शेतातच होता.
ते पुरे एका ह्याच्यात टाका आता.
हा आता इकडं वरण करणं सुरू आहे आणि तिकडं दादा नाही का बट्ट्या भाजणार आहे.
ते आपल्या तुम्ही व्हिडिओ काढायचं बरं.
तर तिथं बट्ट्या दिसत आहे तुम्हाला टोपल्यामध्ये.
व्हिडिओ नाही आहे दोन हा
आता आर पडलं की लगेच बट्ट्या टाकणार आणि हे इकडं झोपलेले दोघ जण.
ते पूर्ण मसाले एक याच्यात तर मग इकडे बट्ट्या भाजावं लागतात.
तर हे बघा मित्रांनो, आता नाही का आर पडलेला आहे बघा गौऱ्याचा आणि इकडं दादा नाही का आता बट्ट्या टाकू राहिले त्याच्यामध्ये. ते बघा कसे टाकते बघा, ते बघा अशा बट्ट्या टाकणं सुरू आहे बघा गौऱ्यामध्ये.
तर मित्रांनो, या बट्ट्या खायला आज आम्ही आमच्या शेतामध्ये बट्ट्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हे बघा मित्रांनो, दादा शेतामध्ये बट्ट्याचा कार्यक्रम आहे आणि आता हे नी बट्ट्या टाकलेल्या आहे बघा सगळ्या. आता त्याला भाजायचं, त्याला आता भाजायला दहा पंधरा मिनिटं लागते. आणि तिकडं वरण सुरू होतं ताईचं. मित्रांनो, अर्ध्या बट्ट्या भाजणं झालेल्या आहे आमच्या. हे बघा कशा बट्ट्या भाजू राहिलेल्या, हात जळते बघा बट्ट्या भाजायला. <laughs> तुमच्या हाताने जळत का?
आमचे पण जळतेत ना, आपण आता काय <laughs> करावं लागणार ना.
तर मित्रांनो माझ्या तर खूप हात जळते बघा बट्ट्या
खायसाठी करावं लागणार.
हा,
भाजायला. मयूर त्याने तर डायरेक्ट काठी घेतलेली <laughs> भाजायला, नवीन टेक्निक.
कारण आता मग आता हाताला चटके बसते म्हटल्यावर काहीतरी करावं लागेल ना, त्यामुळं
हा हा मित्रांनो, खाण्यासाठी भाजण्या लागू राहिल्या बट्ट्या सुद्धा.
खाण्यासाठी करावं लागत आहे.
हे बघा आता
त्याच्यामुळं
एक पाच मिनिटात होते तर
अजून पाच मिनिटामध्ये रेडी
होतं ना.
त्याला दाबून टाकणे आपल्याला.
होणार आहे बघा बट्ट्या. आणि एवढ्या बट्ट्या भाजणं झाल्याच्या नंतर नाही का दादाच नाही का वरण
दाबून टाका म्हणजे
अजून काय
वरणाला फोडणी देणार आहे बघा.
म्हणजे या बट्ट्या खाली ठेवायच्या आणि त्याच्यावर आहार टाकायचा, मग ते आणखीन
बघा मित्रांनो, आता इकडं वरण करणं सुरू आहे बघा. दादा आणि वहिनी वरण करू राहिल्या. आता याच्यामध्ये नाही का लसणाची आणि अद्रकची पेस्ट टाकलेली बघा. आता कांदा सुद्धा टाकलेला आहे. हे बघा तुम्हाला दिसतच असेल पातेल्यामध्ये ते बघा. अजून वरण झाल्यावर नाही का तुम्हाला दाखवते बघा मी वरण कसं होतं कसं नाही.
बोला ना, लगेच टाकतो.
तर वरणामध्ये नाही का कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे सगळे मसाले सुद्धा घेतलेले आहे.
हा
आता कांदा परतणं सुरू आहे बघा.
मिठाचं
आता इकडं कढीपत्ता टाकला बघा, कोथिंबीर सुद्धा टाकली आणि आता हे मसाले टाकू राहिले. हे बघा मसाला सुद्धा टाकला.
हळद टाकायची ना.
ते बघा किती भारी मसाला तयार झालेला आहे. लय टेस्टी होणार आहे बघा आजचं वरण.
तर मित्रांनो बघू शकतात आता आपलं सगळं झालेलं आहे रेडी जेवण. आता जेवण करायचंय आणि जी माझ्या फाईव्ह स्टार हॉटेल नाही ती आपल्या शेतामध्ये आहे.
बघा वरण काय
आता हे बघा, ते बघा आता तुम्हाला वरण दाखवते मी.
आणि बघू शकतात तुम्हाला वरणाला अशी तरी आलेली आहे. बघू शकतात हॉटेल सुद्धा भेटणार नाही.
या इकडे घेऊन कॅमेरा.
हे बघ तुम्हाला मी बॅक कॅमेरा दाखवतो, चला.
हे बघा वरण.
टाका पिऊन
फोटो काढायला
आता पत्तर काय म्हणजे ताडपत्रिका टाकलेली,
घेतलेली, काय म्हणते ते,
टिपून घेतलेली.
टिपून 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 घेतलेली.
इकडे Rupali आहे. आणि हे बघू शकता बट्ट्या, हे वरण, हे इकडे
धागा टिपून घे.
कसा बी आता उभा आडवा
तईना आता पत्रिका वाढायला आल्यात. इकडे शंभर आहे.
कांदा बस लागलं का मग
मित्रांनो बट्ट्या खायला या बा, काळ्या मसाल्याचं वरण केलेले,
नाही बस नाही होणार.
हे बघा
या गोल गोल बट्ट्या आहे शेणाच्या गवऱ्यामध्ये भाजलेल्या, एकदम खायला टेस्ट लागत आहे.
अर्धा कांदा या तेल लाग एकदम कापून घ्यायचा त्याच्या पुढे
संतोष भाऊ काय म्हणता?
काहीच नाही, बस चालू आहे कांदा कापणं. आता बट्ट्याचं झालेलं आहे.
संतोष भाऊकडे आपली क्रुझर गाडी भाड्याला लागत असली तर नक्की मेसेज करा.
संपर्क करा.
मित्रांनो, शंभर टक्के संपर्क करा.
नंबर सांगा हो तुमचा.
माझा नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस ऐंशी
नंबर सांगा एकदा.
हे बघा,
त्रेसष्ट पंचावन्न.
हा,
होय, आपण आपल्या जागा टिपून घ्या.
ओके, हे बघा मयूर ताईनं आता सगळं रेडी केलंय
यांच्याकडे क्रुझर
कांदा.
बट्ट्या गिट्ट्या खायला.
गाडी, ऑल इंडिया परमिट आहे तिचं.
हो, आपण आपल्या जागा. आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. काय झालं, हसाल तुम्हाला?
मी इकडे हसलो तुला.
काही नाही, कांदा आला.
कसं आहे जेवण मित्रांनो?
हे बघा, याच्यामध्ये वरण आहे, तरीच याच्यामध्ये बट्ट्या आहे आणि याच्यामध्ये तूप आहे बघा. हे बघा.
या जेवण करायला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाणी येत असेल तोंडाला, काय सांगावं.
हा
हो, आणि आमच्या तर किती येत असेल विचार करा मग.
आणि आता जेवण करायचे.
अलीकडे घे, पाणी घे तिथून.
आता आपण जेवण झाल्यावर लास्टचा ब्लॉग घेऊ.
हो,
ब्लॉगला तुम्ही जाऊ नका.
पाणी मागं ठेव ना, कोणाला लागलं तर लगेच.
ब्लॉग
हा आणि याच्यानंतर व्हिडिओ पण येणार आहे, ते व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका.
आणि तुम्ही ना आणि तुम्ही चांगल्यापैकी सपोर्ट करा आपल्या ब्लॉगला.
दोन दोन पत्रवाळ्या घ्या, पत्रवाळ्या दोन दोन घ्या, मला खाटलं नाही पाहिजे.
हॉटेलला पण.
तर मित्रांनो बघा, आता आमचे आत्ताच जेवण झाले बघा. आणि हे बघा, जेवण जास्त झालं वाटतं यांना.
वरण बट्ट्या उरलेले.
कसे झोपले? <laughs> जेवण जास्त झालं का
कमी झालं म्हणून झोपलो.
हम्म
मित्रांनो? त्यांना जेवण कमी झालं म्हणून झोपले. आणि मी शंभर दादाची जागा कुठे रिकामी काय माहित बाई, तरी शेंगा खाऊ राहिले.
मला लय शेंगा आवडल्या, त्याच्यामुळं मस्त शेंगा खोरावल्या, शेंगा खाल्ल्या.
हा, हे बघा आमचं वरण.
वरण आहे,
ह्या वरण भरू राहिले त्याच्यामध्ये कॅन्डी मध्ये.
कॅन्डीत भरून चाललंय. रात्रीचं नियोजन आहे.
हा, तर आता आम्ही जाणार आहे बघा आता आमच्या घरी. तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. तर मित्रांनो बघा, आता आम्ही चाललो घरी.
गाणे गाण्यावर नंतर
आता आम्ही आमच्या आमचे जेवण वगैरे सगळं झाले बघा.
आज
आणि हे बघा आता इकडं बॅग ते सगळं भरलं यांनी.
हा, जोडून घ्या, ते सोबत घ्या.
आता आम्ही चाललो घरी. तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघा, आता आम्ही चाललो आमच्या घरी. तर हे बघा, आम्हाला जायला गाडी बघा कोणची आहे. कोणची गाडी?
Cruiser,
cruiser
cruiser
cruiser काय कोणची
क्रुझर
क्रुझर आहे ही गाडी.
गाडी काय माहिती.
पुढून घ्या, पुढून.
क्रिस
पुढून घ्या ना क्रू गाडी दाखवा. या इकडे.
हा, ती गाडी पाहिजे या बघा.
ही गा- घुले पाटलाची गाडी आहे.
हा, ह्या दादाची गाडी आहे.
असं गाडी दाखवा.
अहो, अशी गाडी दाखवू राहिले ना.
गाडी दाखवा कोणाची.
हे बघा मित्रांनो, गाडी बघून घ्या एकदा. जर तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट, फॉलो नक्की करा.
घुले पाटलाची गाडी.
काही बोलणार?
काही नाही, आता टाटा बाय बाय. बट्ट्या खा तुम्ही बी.
मग आपण एंडिंग करू.